Nibbānapattiya
Nibbānapattiya.
Devo vasatu kalena.
Devo vasatu kalena.
Sassa sampatti hetu cha.
Sassa sampatti
Pito bhavatu loko cha.
Pito loko cha.
Raja bhavatu dhammiko.
Raja bhavatu dhammiko.
Imaya Buddha pujaya.
Imaya Buddha pujaya.
Kataya shuddha cetasam.
Kataya shuddha cetasam.
Chirang tittantu saddhammo.
Chirang tittantu saddhammo.
Loko hontu sukhi sada.
Loko hontu sukhi sada.
Imaya dhamma pujaya.
Imaya dhamma pujaya.
Kataya shuddha cetasam.
Kataya shuddha cetasam.
Chirang tittantu saddhammo.
Chirang tittantu saddhammo.
Loko hontu sukhi sada.
Loko hontu sukhi sada.
Imaya sangha pujaya.
Imaya sangha pujaya.
Kataya shuddha cetasam.
Kataya shuddha cetasam.
Chirang tittantu saddhammo.
Chirang tittantu saddhammo.
Loko hontu sukhi sada.
Loko hontu sukhi sada.
Sadhu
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 Sadhu.
Sadhu.
Buddhang namami.
Buddhang namami.
Dhammang namami.
Dhammang namami.
Sanghang නමාමි.
සංඝං නමාමි.
අහං වන්දාමි සබ්බදං.
අහං වන්දාමි සබ්බදා.
නමාමි බුද්ධං ගුණසාගරන්තං සත්තා සදා හොන්තු සුඛී අවීරා. කායෝ ජිගුච්ඡෝ සකලෝ දුගන්ධෝ ගච්ඡanti සබ්බේ මරණං අයන්ත. නමාමි ධම්මං සුගතේන දේසිතා සත්තා සදා හොන්තු සුඛී අවීරා. කායෝ ජිගුච්ඡෝ සකලෝ දුගන්ධෝ ගච්ඡanti සබ්බේ මරණං අහංච. නමාමි පච්චේක බුද්ධා විශුද්ධා සත්තා සදා හොන්තු සුඛී අවේරා. කායෝ ජිගුච්ඡෝ සකලෝ දුගන්ධෝ ගච්ඡanti සබ්බේ මරණං අහංච.
भगवंताची ही वाणी मनुष्याला तीन तत्व शिकवते. कोणते तीन तत्व? एक, कायो जिगुच्छो सकलो दुर्गंध, की हे जी माझी काया आहे ही किती जरी सुगंधित असेल, किती जरी प्रफुल्लित असेल, किती जरी खपसुरत दिसत असेल, पण ती एक दिवस दुर्गंधाने पूर्णपणे भरलेली राहील. मेल्यानंतर या मृत्युदेहाला कोणी ठेवत नाही. लवकर उचला म्हणतात, लवकर उचला, कारण त्याच्या संपूर्ण बुदबू बुदबू येते, सारे त्याच्यात पुई येते, घाण येते, सर्व आळ्या होतात त्याच्यात, सारी गदळ गदळ होते. असा हा देह पूर्ण अमंगळ देह आहे. हा पूर्ण दुर्गंधाने भरलेला देह आहे. कोणत्याही जागेवर पहा, आतमध्ये सारा दुर्गंध दुर्गंध. कोणत्याही जागेवर तुम्ही शोधून पहा, तिथे घाणच घाण, तिथे दुर्गंध दुर्गंध आपल्याला वस्तुनिष्ठ ज्ञानामध्ये प्राप्त होईल. आणि म्हणून एवढं आपलं शरीर दुर्गंधाचं आहे, तर मग कुणाशी वैर करता तुम्ही? कोणाशी वैर करतात? या नाकातून सारी घाण बाहेर पडते, सारा प्रचंड शेंबूडच्या शेंबूड बाहेर पडतो, तर तुम्ही वैर कुणाशी करता? हे शेंबडाची करता? या डोळ्यातून किती बाहेर पडत राहते, घूम घूम घूम, चिपड चिपड आसू. या कानातून काय बाहेर पडते, किती घाण बाहेर पडते, किती काढा किती काढा, जर फुटला कान तर मग सारा पूच पू. किती पू निघत राहते, किती पू निघत राहते, याची काही गॅरंटी नाही की याच्यात पू येणारच नाही म्हणून. या तोंडातून किती घाण बाहेर फेकतो माणूस, किती बेडके फेकतो, किती लाळ फेकतो, किती नाना प्रकारचे पूर्ण वांत्याच्या वांत्या करू करू, ओकाऱ्याच्या ओकाऱ्या करू करू सारी घाण फेकतो तो.
मग मी कोणाशी वैर करायचं, कोणाशी अबोला करायचा? आणि माझ्या पोटातून, माझ्या लघवीतून मलमूत्र विसर्जन येते, सारी घाण वाहते मलाची, टॉयलेटची, संडासाची, मूत्राची सारी घाण वाहते आणि पूर्ण त्याचा लोंढाच्या लोंढा त्याचं विसर्जन वाहत जात राहते. एवढी जर माझ्यात घाण आहे तर मी वैर कोणाशी करू? ह्या माझ्या आतड्या किती वेगवेगळ्या प्रकारच्या आहेत. मोठी आतडी, छोटी आतडी, ही यकृत, ही हड्डी, हे मांस, हे सर्व, हे त्वचा, हे त्वचेच्या खाली चरबी, हे चरबीच्या खाली मांस, हे मांसाच्या खाली हड्डी, या हड्डीमध्ये जॉईंट हड्डी, या हड्ड्यात हड्ड्या, सारा माझ्या साडेतीन हाताचा हा देह सारा हाडांचा सापळा आहे आणि तो नाशिवंत आहे. तर मी कोणाशी वैर करू, कोणाशी अबोला करू, कोणासोबत मी पूर्ण कट्टी करू, वैरत्व करू, हे शक्य आहे का? आणि म्हणून भगवंतांनी सांगितलं, हा देह दुर्गंधाने भरलेला आहे. हे तुम्ही वस्तुनिष्ठ जसं आहे तसं यथाभूत ज्ञानदर्शन, वास्तवतेचं ज्ञान तुम्ही पुन्हा पुन्हा अनुसंधान करा. डोळे बंद करून त्याला जसं आहे तसं पहा. आणि म्हणून या जगात कोणासोबतही अशा नाशिवंत देहाला जाणल्यावर वैर कुणासोबत माझं जमणार आहे, कुणासोबत कोणतं वैर होणार आहे? कारण मी नाशिवंत आहे, माझा सारा देह हा नश्वर आहे, भंगूर आहे, घाणीनं भरलेला आहे. या वैरानं, या घाणीनं भरलेल्या देहाला मी कुणासोबत वैरत्व बनवू? आणि म्हणून भगवान बुद्धाला मी प्रणाम करतो, मी माझ्या धम्माला प्रणाम करतो, माझ्या पवित्र पावन भिक्खू संघाला प्रणाम करतो. मला याशिवाय दुसरं कोणतंही पवित्र ठिकाण दुसरं मिळणारच नाही.
कायो जिगुच्छो सकलो दुगंधो गच्छन्ति सब्बे. गच्छन्ति म्हणजे मी चाललो, मी निघून जाणार आहे. राहायला इथं आलो का मी? चिरंतन मी आहे का? मी कायमचा आहे का? मग मी वैर कुणाशी करायचं? मी विरोध कुणाचा करायचा? कुणाच्या विरोधात कूट कारस्थान करून, काथ्या कूट करून मी सतत सतत हे विरोधी बोलायचं? किती अज्ञान आहे, किती अविद्या आहे. आणि म्हणून कायो जिगुच्छो, माझा हा देह चालला, तो चालला पुढं पुढं. आता चाळीस वर्षाचा पूर्ण झाला, चालला चाळीस वर्ष अगोदर, पन्नास वर्षाचा झाला तर पन्नास वर्ष अगोदर गेला, साठ वर्ष, सत्तर वर्ष, तर एवढे वर्ष मी अगोदर चाललो तिकडं. आता काय माझं बचलेलं आहे, काय वाचलं माझं, किती दिवस राहणार आहे मी? हा विचार प्रज्ञावंत करतात, हा विचार परिपूर्ण प्रतिभावंत असे पवित्र बुद्धीचे लोक करतात. आणि म्हणून भगवान बुद्धांनी मंगलामध्ये उत्तम मंगल सांगलेलं आहे. कोणतं उत्तम मंगल सांगलेलं आहे? कायेन वाचा चित्तेन, कायेन वाचा चित्तेन पमादेन मया कथं आचर खम मे भन्ते भूरी पय्य तथागते. या कायेने, या वाचेने आणि या मनाने जर भगवंताबद्दल काही अपराध झाला असेल तर भगवंतानी मला ते माफ करावं, अशी भगवंताला माझी विनंती आहे. धम्माबद्दल जर माझं धम्मात वागत असताना काही प्रमाद घडला असेल, काही हलगर्जीपणा घडला असेल तर मी धम्माला सुद्धा क्षमा मागतो की धम्माने मला या अपराधाबद्दल, या प्रमादाबद्दल, या गलथानपणाबद्दल, या हलगर्जीपणाबद्दल मला माफ करावं. आणि पूजनीय आर्य श्रावक भिक्खू संघ जो महान पवित्र आहे, महान निष्कलंक आहे, महान निष्पाप आहे, असा पवित्र पावन परिपूर्ण सर्वज्ञ मार्गाला जाणारा भिक्खू संघ यांना सुद्धा त्यांच्याबद्दल माझ्या काही गलती झाली असेल, काही हलगर्जीपणा झाला असेल, त्यांचा आदर करण्यात काही चूक झाली असेल तर मला त्यांनी क्षमा करावी. अशा प्रकारे आपण सदैव ही क्षमायाचना सकाळी आणि संध्याकाळी आपल्या धम्मात करण्याची प्रथा आहे.
सात सात
भगवान एकदा आपल्या श्रावस्ती जेतवन महाविहारामध्ये वास्तव्याला होते. सुमन नावाचा माळी डालगभर सुगंधित फुलं घेऊन आला. भगवंताच्या बाजूला ठेवला. एक एक डालगं फुल फुलं तो आणायचा. असे दिवसभरामध्ये कित्येक लोक यायचे, प्रचंड फुलं भगवंताच्या हातात लोक द्यायचे आणि प्रणाम करायचे. किती भाग्यवान लोक असतील ते ज्यांना भगवंताला फुलं देण्याचा योग आला, ज्यांना भगवंताला प्रत्यक्ष पाहण्याचा योग आला. किती भाग्यवान लोक असतील ते ज्यांना भगवंताला भिक्षा पात्रामध्ये भिक्षा देण्याची पवित्र अशी संधी मिळाली. किती भाग्यवान लोक असतील ते ज्यांना भगवंतासोबत समोरासमोर ध्यान करायला मिळालं. अंतर्मनातल्या गाठी, अंतर्मनातले मळ बाहेर काढायचा तिथे परिपूर्ण आपल्याला ज्ञान लाभ झाला, परिपूर्ण ज्ञान लाभ झाला. ते किती भाग्यवान लोक असतील ज्यांना भगवंतासमोर प्रज्ञा प्राप्त झाली, ते पूर्ण तरुण गेले संसार दुःख सागरातून. किती भाग्यवान लोक असतील की ज्यांना भगवंतासमोर एक गाथा ऐकल्याबरोबर ते अरहंत पदाला पोहोचले, ते किती भाग्यवान लोक असतील.
म्हणून दररोज कोणते ना कोणते कर्म करून, फूल वाहण्याचे कर्म, झाडझूड करण्याचे कर्म, कचरा वेचून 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 एका ठिकाणी टाकून दुसऱ्या ठिकाणी नेऊन फेकून हे स्वच्छता करण्याचं कर्म, मैत्रीचं कर्म, दानाचं कर्म, एक रुपया का असेना आपण दान कर्म केलं पाहिजे. सहनशीलतेचं कर्म, क्षमाशीलतेचं कर्म, अनुकंपेचं कर्म, अनंत अनुकंपा अमर्याद, तळमळीचं कर्म, उत्साहाचं कर्म, उद्योगाचं कर्म, झिजून झिजून आपलं जीवन तिथं झिजतच ठेवलं पाहिजे हे कर्म. आणि अनंत अनंत गुणकर्म हे करतच राहिलं पाहिजे. याने मानव जन्म मोठा पुण्यवान होतो, मानव जन्म सुधरतो, या जन्माचं पूर्ण सार्थक होऊन जातो. सर्वांचं मंगल हो. सर्व
सा सा सा.
बुद्धं नमामि,
बुद्धं नमामि,
धम्मं नमामि,
धम्मं नमामि,
संघं नमामि,
संघं नमामि.
अहं वन्दामि सब्बदा
अहं वन्दामि सर्वदा.
सब्ब पापस्स अकरणं
सर्व पापस्य
कुसलस्स उपसंपदा
कुशलस्य उपसंपदा.
सचित परियोदपनं
सचित्त परियोदपनं.
एतं बुद्धान शासनं
एतं बुद्धान शासनं.
धम्मं चरेतु चरितं
धम्मं चरेतु चरितं.
नतं दुचरितं चरे
न तं दुचरितं चरे।
धम्मचारी सुखं सेति।
धम्मचारी सुखं सेति।
अस्मिन् लोके परं च।
अस्मिन् लोके परं च।
न तावता धम्मधरो
न तावता धम्मधरो
यावता बहु भासति।
यावता बहु भासति।
यो च अपंपि सुत्वानं
यो च अपंपि सुत्वानं
धम्मं कायेन पස්සති।
धम्मं कायेन पස්සति।
सबे धम्मधरो
सवे धम्मधरो
होति यो
होति यो
धम्मं नपमज्जति।
धम्मं न पमज्जति।
नत्थि मे शरणं अय्यं
नत्थि मे शरणं अय्यं।
बुद्धो मे शरणं वरं।
बुद्धो मे शरणं वरं।
एतेन सच्चवजेन
एतेन सच्चवज्जेन
होतु मे जयमङ्गलम्।
होतु मे जयमङ्गलम्।
नात्थि मे शरणं अय्यं
नत्थि मे शरणं अय्यं।
धम्मो मे शरणं वरं।
धम्मो मे शरणं वरं।
एतेन सच्चवजेन
एतेन सच्चवज्जेन
होतु मे जयमङ्गलम्।
होतु मे जयमङ्गलम्।
नत्थि मे शरणं अय्यं
नत्थि मे शरणं अय्यं।
संघो मे शरणं वरं।
संघो मे शरणं वरं।
एतेन सच्चवजेन
Etena saccavajjena
होतु मे जय मंगलम.
होतु मे जयमङ्गलम्.
नमो बुद्धाय.
नमो बुद्धाय.
नमो धम्माय.
नमो धम्माय.
नमो संघाय.
नमो संघाय.
साधु साधु
साधु
साधु.
साधु.
बुद्धं नमामि.
बुद्धं नमामि.
धम्मं नमामि.
धम्मं नमामि.
संघं नमामि.
संघं नमामि.
अहं वन्दामि सर्वदा.
अहं वन्दामि सर्वदा.
आशीर्वाद. वनवड्ढको बलवड्ढको सुखवड्ढको ज्ञानवड्ढको पय्यावड्ढको ते संसच्चेन शीलेन खन्तिमेत बलेन च ते पित्वं अनुरक्षन्तु आरोग्येन सुखेन च.
साधु साधु.
त्रिवार पंच.
धम्मं नमामि. संघं नमामि. अहं वन्दामि सर्वदा.